चोवीस जुलै दोन हजार अठरा, रात्रीचे साधारण साडेदहा वाजले होते. कांचीपुरमच्या शांत गल्लीमध्ये एका साध्या घराच्या बाहेर अचानक लोकांची गर्दी जमू लागली. घराचं मुख्य दार अर्धवट उघडं, आत अंधार, पण आतून येणारा दुर्गंध काहीतरी वेगळंच सांगत होता. पोलिसांनी घरात प्रवेश केला. टॉर्चच्या प्रकाशात दिसलेलं दृश्य त्यांच्या अंगावर काटा आणणारं होतं. लहान मुलांच्या निष्पाप शरीरावर पडलेली उशी, बाजूला उलटलेली दुधाची बाटली आणि हॉलच्या कोपऱ्यात थरथरत बसलेला एक वडील, विजय. त्याच्या चेहऱ्यावर दुःख, भीती आणि अविश्वासाचं मिश्रण. त्याच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न, माझ्या मुलांना कोणी मारलं? बाहेर पावसाच्या थेंबाचा आवाज आणि आतल्या शांततेतला हा भयंकर मृत्यू. कुणालाच अंदाज नव्हता की या निर्दयी कथेतली सूत्र कुठे जाऊन मिळणार आहेत. आणि त्या सूत्रांच्या टोकाला असणार होती अभिरामी, एक साधी दिसणारी पण अंतर्मनात वादळ घेऊन चालणारी स्त्री आणि तिच्या आयुष्यात आलेला सुंदरम. आज मी तुम्हाला सांगणार आहे ही खरी घटना, जिथे प्रेमाच्या आड दडली होती वासना आणि त्या वासनेनं दोन निरागस जीवांचा जीव घेतला. कांचीपुरम, दोन हजार अठराच्या फेब्रुवारी महिन्यात रविवारची दुपारची वेळ होती. अभिरामीच्या घरासमोर एक जुनाट हिरवा स्कूटर थांबला. एका हातात बिर्याणीचा पार्सलचा डब्बा, दुसऱ्या हाताने घाम पुसत पुसत सुंदरम आत आला. तो त्या भागातील एक प्रसिद्ध बिर्याणी स्टॉलवर काम करायचा. अभिरामी अनेकदा तिथून ऑर्डर करत असे, पण ह्यावेळी दरवाजा उघडताच सुंदरमचे डोळे तिच्यावर क्षणभर रेंगाळले. तिने हलक्या रंगाची साडी परिधान केलेली होती. मागे वेणीत बांधलेले केस, पण ओठांवर हलकी स्मितरेषा. डोळ्यात एक प्रकारचं आमंत्रण. "वाह, बिर्याणीचा वास भारी आहे," ती म्हणाली. पण सुंदरमला कळत होतं की ती बिर्याणीबद्दल बोलते की काहीतरी वेगळं. दिवसेंदिवस डिलिव्हरीचं कारण मिळत गेलं. कधी थोडं उशिरा येणं, कधी डब्यासोबत छोटीशी चिठ्ठी ठेवणं, कधी अभिरामीचं दार अर्धवट उघडं ठेवून या आतच ठेवा म्हणणं. एक दिवस संध्याकाळी सहा वाजता पाऊस पडत होता. लाईट गेली होती. घरात फक्त मेणबत्तीचा प्रकाश. सुंदरमने डबा आत ठेवला, पण अभिरामीने हळूच दार लावलं. "ओला झाला असशील, बस, चहा घे," ती म्हणाली. तो बसला, पण चहापेक्षा जास्त नशा तिच्या नजरेत होती. हळूहळू हातावर हात, डोळ्यात डोळे, त्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती. अभिरामीच्या हास्यात वासनाचं निमंत्रण, सुंदरमच्या नजरेत जिंकण्याची लालसा. त्या संध्याकाळी त्यांनी पहिल्यांदा आपापल्या सीमारेषा मोडल्या आणि त्या क्षणानंतर त्यांचं नातं फक्त प्रेमात न राहता वासनेच्या जाळ्यात अडकून गेलं.
त्या पहिल्या स्पर्शानंतर अभिरामी आणि सुंदरम यांच्यात एक अघोषित करार झाला होता. तो केवळ बिर्याणी डिलिव्हरी करणारा राहिला नाही आणि ती केवळ ग्राहक राहिली नाही. पुढच्या काही आठवड्यात सुंदरम जास्त वेळ तिच्या घराजवळ दिसू लागला. कधी शेजारच्या भाजीवाल्याकडे उभा राहून तिच्या खिडकीकडे पाहणं, कधी पानाच्या दुकानात उगाच चहा घेत थांबणं. अभिरामीलाही ही नजर जाणवत होती आणि ती त्या नजरेत उत्तर देत होती. एके संध्याकाळी, मार्च दोन हजार अठरा, साधारण संध्याकाळचे साडेसहा वाजले असतील. विजय ऑफिसवरून आला नव्हता. मुलं अंगणात खेळत होती. अभिरामीने सुंदरमला फोन केला. आज ये, काहीतरी खास आहे. सुंदरम आला. हलका पांढरा शर्ट आणि जीन्स, केसांवर पावसाच्या थेंबाचा ओलसरपणा. अभिरामीने गुलाबी साडी नेसली होती, पण खांद्यावरचा पातळ पदर वारंवार घसरत होता. ती स्वयंपाकघरात होती, पण त्याच्या नजरेला तिच्या कमरेचा वळण आणि ओल्या केसांचा सुगंध जास्त मोहवत होता. चहा घेणार? ती वळून विचारते. सुंदरम जवळ येतो, मग हलक्या आवाजात, मला चहाची नाही, तुझी भूक लागली आहे. त्या शब्दांनी वातावरण थांबल्यासारखं झालं. अभिरामीच्या ओठांवर एक मंद स्मित आलं. तिने त्याचा हात धरून हळूच अंगणापासून दूर आतील खोलीत नेलं. मुलं शेजारी खेळत होती, पण त्यांच्या जगात त्या क्षणी फक्त ते दोघेच होते. मेणबत्तीचा मंद प्रकाश, पावसाचा टपटप आवाज आणि जवळ येणाऱ्या श्वासांचा उष्ण स्पर्श. त्या क्षणापासून त्यांचं नातं पूर्णपणे गुप्त पण अतिजवळचं झालं. ते आता केवळ भेटत नव्हते, तर एकमेकांच्या आयुष्याचं केंद्र झाले होते. दर भेटीत वासना वाढत होती आणि दरवेळी पुढचं पाऊल टाकण्याची हिंमतही. त्याच वासनेनं हळूहळू त्यांच्या विचारांवर ताबा मिळवला आणि याच वासनेनं एक दिवस त्यांना हत्येच्या विचारापर्यंत आणलं. अभिरामी आणि सुंदरमच्या भेटी आता आठवड्यातून अनेकदा होत होत्या. दरवेळी त्यांचं नातं आणखी खोल रुजलं जात होतं. पण एक अडथळा कायम डोकं वर काढत होता, तो म्हणजे विजय. तो फक्त अभिरामीचा नवरा नव्हता, तर तिच्या मुलांचा आधार होता. पण अभिरामीच्या मनात आता विजयविषयी प्रेम उरलं नव्हतं. तो फक्त एक अडथळा होता. सुंदरमलाही विजयच्या अस्तित्वानं खूप त्रास होत होता. तो असेपर्यंत आपण दोघं मुक्त होऊ शकणार नाही, सुंदरम एके दिवशी अभिरामीच्या कानात कुजबुजला. त्या क्षणापासून त्यांच्या गुप्त संभाषणाचा विषय बदलू लागला. प्रेम, वासना आणि भेटी यांच्यासोबत आता एक विचित्र विचार येऊ लागला. तो नसेल तर? एप्रिल दोन हजार अठरा, रात्री सव्वा आठ वाजता एक गुप्त भेटीत त्यांनी पहिल्यांदा ठोस चर्चा केली. सुंदरमने सांगितलं, आपल्याला कुणालाही संशय येणार नाही असं करायचं आहे. थेट हल्ला नाही, अपघातासारखंच दिसायला हवं.
अभिरामीच्या डोळ्यात क्षणभर भीती चमकली, पण सुंदरमच्या जवळीकीच्या उष्णतेनं ती भीती वितळली. माझ्या मुलांचं काय? ती थरथरत्या आवाजात विचारते. सुंदरम शांत स्वरात म्हणाला, ते तुझ्यासोबत राहतील, पण त्यासाठी आपल्याला पूर्ण योजना आखावी लागेल. पुढचे काही आठवडे त्यांनी गुप्तपणे माहिती गोळा केली. विजयचे नेहमीचे वेळापत्रक, ऑफिसहून घरी येण्याची वेळ, कोणत्या रस्त्याने जातो आणि त्याच्या गाडीचं मेंटेनन्स. सर्व तपशील जणू पोलीस चौकशीसारखे लिहून ठेवले होते. सुंदरमनं एका मित्राच्या मदतीनं विजयच्या गाडीच्या ब्रेक्समध्ये छेडछाड करण्याचा विचार मांडला. त्याला असं दाखवायचं होतं की हा एक साधा अपघात आहे. पण त्या रात्री जेव्हा ते योजना पूर्ण करण्याच्या टप्प्यावर होते, एक अनपेक्षित वळण त्यांची वाट पाहत होते, जे त्यांचं भविष्य कायमचं बदलून टाकणार होते. बावीस जुलै दोन हजार अठरा, रात्री साडेनऊ वाजता कांचीपुरमच्या एका छोट्या वाड्यात अभिरामी आपल्या स्वयंपाकघरात दूध गरम करत होती. तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र थंडपणा होता. टेबलाच्या कोपऱ्यात सुंदरमने आणून ठेवलेल्या छोट्याशा पिशवीत झोपेच्या गोळ्यांचा डब्बा होता. त्यांची योजना स्पष्ट होती. पहिल्यांदा मुलांना संपवायचं, मग विजयला आणि मग कायमचं एकत्र राहायचं. अभिरामीने मुलांच्या दुधात गोळ्या बारीक करून मिसळल्या. तिची तीन वर्षांची मुलगी नेहमीप्रमाणे गोड हसत दूध प्यायला बसली. पण काही मिनिटातच तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. चेहरा पांढरा फटक झाला आणि ती आईच्या डोळ्यासमोरच शांत पडली. पण त्या रात्री मुलगा दूध पिला नाही. तो बिछाण्यावर उलटसुलट फिरत राहिला. विजयने मुलाला शांत करत स्वतःजवळ झोपवलं आणि दुसऱ्या दिवशी लवकरच सकाळी तो ऑफिससाठी निघून गेला. अभिरामी एकटीच घरात होती. तिच्या डोळ्यासमोर अजूनही सुंदरमचा चेहरा, त्याच्या दिलेल्या वचनांचा आवाज घुमत होता. आपण मुक्त होऊ, तू फक्त हे कर. तिने मुलाला हॉलमध्ये बोलावलं. दूध प्यायला ये, ती हसत म्हणाली. मुलगा शांतपणे बसला, पण दूध प्यायला नकार देऊ लागला. अभिरामीच्या मनात आता वेळ नव्हती. तिने थेट उशी घेतली आणि मुलाच्या चेहऱ्यावर घट्ट दाबली. थरथरणाऱ्या छोट्या हातांनी तिचा हात दूर सारायचा प्रयत्न केला, पण काही मिनिटात सर्व हालचाल थांबली. मुलांच्या मृत्यूची बातमी पसरताच पोलीस घटनास्थळी आले. विजय हादरलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर अश्रू आणि धक्का दोन्ही होते. पण पोलिसांना पहिल्या नजरेतच काहीतरी संशयास्पद वाटले. घराचं दार आतून लॉक होतं, चोरीचा कोणताही पुरावा नव्हता आणि दोन्ही मृतदेहांवर बाहेरील जखमेंच्या खुणाही नव्हत्या. पोलीस डॉक्टरांकडून पोस्टमार्टम रिपोर्टची वाट पाहू लागले. रिपोर्ट आला. मृत्यूपूर्वी मुलांच्या रक्तात झोपेच्या गोळ्यांचे जास्त प्रमाण सापडले. त्या क्षणी पोलिसांच्या संशयाचं बोट थेट घरातील माणसावरच गेलं.
शेजाऱ्यांनी चौकशीत सांगितलं की अभिरामीच्या आयुष्यात एक अनोळखी पुरुष येत असल्याचं त्यांनी पाहिलं होतं. पोलिसांनी तिच्या फोन कॉल रेकॉर्ड्स तपासल्या. तिथं सुंदरमचं नाव वारंवार दिसत होतं. दोघांचे कॉल, मेसेजेस आणि भेटींचे लोकेशन रिपोर्ट्स मिळाले. सुंदरम आणि अभिरामीवर संशय वाढताच पोलीस त्यांच्यावर गुप्तपणे लक्ष ठेवू लागले. तपास टीमने त्यांच्या मोबाईल लोकेशनवर वॉच ठेवला होता. एकोणतीस जुलै दोन हजार अठरा, पहाटे सव्वा चारची वेळ. कांचीपुरम बसस्थानकाजवळ पोलिसांच्या गाड्या अंधारात लपलेल्या होत्या. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलं होतं की अभिरामी एका पिशवीत कपडे घेऊन कोणाच्या तरी भेटीसाठी निघाली आहे. त्यावेळी सुंदरम आधीच बसस्थानकावर पोहोचला होता. चेहऱ्यावर ताण, डोळ्यात घाबरलेपणा. त्या दोघांनी बंगलोरच्या पहाटेच्या बसची तिकीटं घेतली होती, जेणेकरून राज्याच्या बाहेर जाऊन लपता येईल. पण पोलिसांनी आधीच सापळा रचला होता. बस सुरू होण्याच्या काही सेकंद आधी चार पोलीस कर्मचारी बसमध्ये शिरले. समोरच्या सीटवर बसलेली अभिरामी थबकली. सुंदरमने उभं राहून पळायचा प्रयत्न केला, पण स्टेशनच्या बाहेरून आलेल्या दुसऱ्या टीमने त्याचा मार्ग अडवला. बसस्थानकात काही क्षण गोंधळ माजला. लोकांनी मोबाईल काढून व्हिडिओ शूट केले. सुंदरमच्या मनगटावर हातकडी बसवली गेली. अभिरामीचे हात मागे वळून तिला धरलं गेलं. त्या क्षणी दोघांच्या चेहऱ्यावर एकच गोष्ट दिसत होती, सर्व संपलं आहे. अटक होताच पोलिसांनी दोघांना वेगवेगळ्या गाड्यांमध्ये बसवलं आणि स्टेशनकडे रवाना झाले. तिथे पुढे तासभर चाललेल्या चौकशीत त्यांनी कबुली दिली आणि त्या कबुली जबाबात भयंकर संपूर्ण सत्य बाहेर आलं. वासना आणि लोभासाठी त्यांनी दोन निष्पाप जीवांचा गळा घोटला होता. सुंदरम आणि अभिरामीच्या अटकेनंतर गावभर एकच चर्चा होती. अशी आई असू शकते का? मुलांसाठी आईचं हृदय मायाळू असतं, मग तिनं असं कसं केलं? विजयचं आयुष्य मात्र एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. त्याचं घर आता उघडं असूनही रिकामं वाटत होतं. भिंतीवर मुलांचे हसरे फोटो अजूनही होते, पण त्यांच्या डोळ्यातील चमक आता फक्त आठवणीत उरली होती. दर सकाळी उठून चहा करताना विजयची नजर रिकाम्या खुर्च्यांकडे जाई, जिथे आधी त्याचा सात वर्षाचा मुलगा शाळेच्या बॅगेत पुस्तके भरत बसायचा आणि तीन वर्षांची मुलगी बाबाच्या मांडीवर बसून दूध पिण्यासाठी हट्ट करायची. आता त्या खुर्च्या रिकाम्या होत्या. त्या कपाटात अजूनही मुलांचे कपडे व्यवस्थित ठेवलेले होते, पण त्यांना घालायला कुणीच नव्हतं. विजय गावात फिरताना लोकांचा सहानुभूतीचा कटाक्ष त्याला जाणवत असे, पण त्याचवेळी काहींची कुजबुजही ऐकू येत असे, जणू काही त्यालाच दोष देत होते. पण आता तो फक्त शांत राहायचा, कारण त्याच्याकडे सांगायला काहीच उरलं नव्हतं.
मित्रांनो, ही कथा फक्त एका कुटुंबाची नाही. ही कथा आहे लोभ, वासना आणि स्वार्थामुळे नात्यांचा कसा नाश होतो त्याची. दोन निष्पाप जीवांचे हसू केवळ स्वतःच्या सुखासाठी हिरावून घेणं हे फक्त कायद्याने नाही तर देवाच्या न्यायानेही अक्षम्य आहे. आपण जेव्हा कुणावर विश्वास ठेवतो तेव्हा तो विश्वास फक्त नात्याने नाही तर माणुसकीनेही निभावला पाहिजे. आज विजय रिकाम्या घरात जगतोय, पण त्याचं मन आयुष्यभर त्या आठवणींच्या कैदेतच राहणार आहे. स्वतःसाठी नाही तर कुणाच्या तरी आयुष्यासाठी जगणं हाच खराखुरा आनंद आहे. जर ही कथा तुम्हाला विचार करायला लावत असेल तर Crime Marathi Katha या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कारण आपलं उद्दिष्ट फक्त कथा सांगणं नाही तर समाजात बदल घडवणं आहे. भेटू पुढच्या कथेत. धन्यवाद.